तुम्ही एक्सप्लेन करता off record, off mobile, off camera.
परंतु ती पण नाही झाली.
तुम्ही काय म्हणता मी डिस्प्ले केलाय निरीक्षकाचा, तुमचा नंबर का नाही डिस्प्ले आहे?
डिस्प्ले आहे ना,
ते मोठे आहेत का तुम्ही मोठे? त्यांनी काही कामं नाही केली, त्यांचं ऐ-, त्यांनी ऐकलं नाही तर आम्ही कुणाशी कॉन्टॅक्ट करायचं?
सांगितले
डायरेक्ट आयुक्ताशी, उपायुक्ताशी? तुम्ही कशाला आहेत मग?
बघा,
तुम्ही कशाला आहेत मला सांगा. बघा म्हणजे काय, डिस्प्ले केलाय, तुमचाही कॉन्टॅक्ट डिस्प्ले करा.
दिली आहे पाटी करायला.
कुठ दिले पण मग तुमचा नंबर द्या ना मला, सांगा ना.
तुमचं
जर तुम्ही डिस्प्ले करू शकता त्या नंबर तर नाही ना माझ्याकडे.
तुम्हाला माहिती पाहिजे ना मॅडम, तुम्हाला माहिती पाहिजे ना, हार्ड कॉपी पाहिजे ना.
मग ऐका ना, मला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, जर तुम्ही तिथं डिस्प्ले केलेला आहे तुमचा नंबर, तर तुमचं काय म्हणणं आहे? मला मेल करा, ईमेल करा.
हो, म्हणजे त्याच्यावरती प्रॉपर होईल.
हो, आणि मग मला सांगा, जर मग ते डिस्प्ले का केलाय तुम्ही बाकीच्यांचे नंबर, खालचे खालचे कर्मचाऱ्यांचा, तुमचा मेन बॉसचा का नाहीये?
मला
जे तुमचा अंडर येतो त्यांचा का नाहीये? आम्ही कोणाकडे तक्रारी करायच्या त्या? डायरेक्ट उपायुक्तकडे जायचं का तुमचं म्हणणं आहे? तुम्ही कशाला आहेत? तुम्ही कशाला आहेत? तुम्हाला मेल करायचा आणि बाकी सगळ्यांना कॉन्टॅक्ट करायचा, त्यांचे नंबर डिस्प्ले करायचे. का घाबरता एवढा?
पाट हे पाटी करायला दिलेली आहे, ती अजून आलेली नाहीये.
हा ना, मी प्रेमाने मगाशी काय म्हणलं, मॅडम तुमचा नंबर मला कॉन्टॅक्ट नंबर द्या. तुम्ही काय म्हणता मला मेल करा.
मेल केल्याने सगळ्यांना कळेल. मी सुट्टीवर असले, तुम्ही मला फोन केला, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल का?
तुम्ही मला सांग, तुम्ही नेहमी सुट्टीवर असतात का? सुट्टी घ्या ना मग नेहमी.
घेतली तर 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 सांगते ना,
तर जर तर जर मग हे नसतात का जे डिस्प्ले केलेत उपायुक्त वगैरे सुट्टीवर नसतात का? जर तरची ही कोणती भाषा आहे तुमची मॅडम?
जातात ना सुट्टी सगळ्यांना घेतात.
हा, मग ते म्हणतात का? मग त्यांचं काय आहे, सगळ्यांचे नंबर डिस्प्ले, तुमचंच नाहीये.
पाटी करायला दिलेली आहे, ती येईल तेव्हा लागेल, विचारा.
मग पाठी
मी फक्त सही करून दिलेली आहे, येईल आता, येईल आता.
मी कुणाला विचारू? मला काय करायचंय विचारू नाही विचारू? तुम्हाला मी साधा सरळ क्वेश्चन केला होता, क्वेश्चन पण नाही, मी तुम्हाला रिक्वेस्ट केली होती मेल करा, मला मेल करा, आमचे उपायुक्त आहेत आणि आमची त्यांच्याकडे डिस्प्ले केलेला आहे. Who is head? Head कोण आहे? एवढा ॲटिट्यूड चांगला नसतो मॅडम, एवढी गुरमी चांगली नसती नागरिकांशी आणि पत्रकारांशी असं वागायचं. तुम्ही एक कर्मचारी नोकर आहात, मालक नाही. आणि हे उद्धटपणा वागणं सोडून द्या. रिक्वेस्ट विनंतीचा अर्थ कळतो का? डिस्प्ले केले हे केले, मला मेल करा.